नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर नितेश काळे व्हिडिओग्राफर आहेत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्री ही देवी दुर्गेच्या पूजनार्थ आणि तिच्या नमस्काराकरता केलेला आपला सण असतो. देवी दुर्गा ही शक्तीची देवी आहे. आपल्या पुराणामध्ये पूर्वीपासनं पूजा ही शक्तीचीच होत आलेली आहे आणि आपण बघताय की भारत जसा शक्तिमान होत चाललाय तो भारत त्या दृष्टीने शक्तीची पूजा करतोच आहे. आपली आर्थिक शक्ती वाढलेली आहे, आपली सामरिक शक्ती वाढलेली आहे, सामाजिक एकोपा आपल्या इथे आता वाढत चाललेला आहे. एकूण भारत हा महासत्ता होण्याच्या दिशेने प्रवास करतोय. परंतु हे सगळं होतानाच आपण बघतोय की पश्चिम आशियामध्ये युद्धाचे ढग अधिकाधिक गडद होत चाललेत आणि हे युद्ध कधीही त्याची परिमिती जी आहे ती फक्त इस्रायल इराणपर्यंत न राहता त्यापासून आणखीन पुढे वाढू शकेल अशी एक शंका बऱ्याच लोकांच्या मनात आहे. आणि आपल्याला ते पूर्णपणे त्याला नाही म्हणता येत नाही, कारण खरोखरच सध्या परिस्थिती अशी आहे की इराणनी इस्रायलवरती एकशे ऐंशी ते दोनशे मिसाईल्सचा हल्ला केला होता. त्यातली काही मिसाईल्स इस्रायलच्या सुरक्षा यंत्रणेला, त्यांच्या आयर्न डोम, त्यांचे ॲरो वन, ॲरो टू आणि त्यांचे डेव्हिल स्लिंग या सगळ्या संरक्षण व्यवस्थेला भेदून इस्रायलच्या भूमीवर पडले. त्यांनी कदाचित इस्रायलचं थोडंसं नुकसानही झालंय. इराणनी तर सांगितलंय आम्ही इस्रायलचं सगळं एअरफोर्स ध्वस्त केलं आहे. ती अर्थात अतिशयोक्ती आहे. आणि इस्रायलच्या सुद्धा काही लोकांनी फार एक कूटनीतीचा प्रयोग करून म्हणून सोशल मीडियावरती प्रचंड हे वाढवलेलं आहे की इस्रायलचा एअरफोर्स नष्ट झाला आहे. त्याचं कारण असं आहे, त्यांना iran आणि इस्रायलच्या शत्रूंना गाफील ठेवायचं आहे की आमचं विमानतळ नष्ट झालं आहे, आम्ही हल्ला कसा करणार. परंतु हे बोलत असतानाच इस्रायल सातत्याने लेबनॉनवरती हल्ला करत आहे. मला वाटतं त्यांनी स्वतःची जी एक युद्धनीती केलेली आहे की इराणला आपण केव्हाही बघून घेऊ, आत्ता आपण आपल्या जवळचे जे हिजबुल्ला आणि हमास हे जे थ्रेट आहेत आणि हौती या सगळ्यांवरती हल्ला करून त्यांना चेचून काढूया, त्यांचा जो उपद्रव शक्ती आहे त्यांची ती पूर्णपणे नष्ट करूया. त्या दृष्टीने इस्रायलचं काम चालू आहे आणि त्यात त्यांना मदत करायला अमेरिका आणि ब्रिटन या दोघांनी आपले हवाई हल्ले हौतींच्या तळावरती सुरू केलेले आहेत. हौती कोण आहेत? येमेनमध्ये असलेले जे इराणचे समर्थित दहशतवादी आहेत, हौती त्यांना म्हणतात. अन्सार हुसेन त्यांचा लीडर आहे आणि ते सगळे म्हणतात की आम्हाला iran आणि शिया मिलिटरीनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि आम्ही इस्रायल नष्ट करण्याकरता आमची पावलं उचलतोय. ते तिथनं लॉंग रेंज मिसाईल टाकण्याचा प्रयत्न करतात, पण त्याहून जास्त ते काय करतात, ते लाल समुद्रामध्ये येणारा जो कार्गो ट्रॅफिक आहे त्या कार्गो ट्रॅफिकवरती बॉम्ब हल्ले करून आणि हेलिकॉप्टरने हल्ले करून तो ट्रॅफिक डिस्टर्ब करण्याचं काम करतायत.
भारताची जी तेलाची गरज आहे त्या तेलाच्या गरजेतली तीस एक टक्के गरज ही पर्शियन आखातातनं येते आणि पंचवीस ते टक्के किंवा त्याहून जास्ती ही लाल समुद्रातनं येते. कारण रशियाचं जे तेल आपण घेतो ते लाल समुद्र मार्गे आपल्याकडे येतं. आता लाल समुद्र मार्गे येणारं जर तेल आपल्याकडे आलं नाही तर आपल्या इथे तेलाचं शॉर्टेज होतं.
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
तसंच पर्शियन आखातातलं तेलसुद्धा जर उद्या इराणनी आणखीन आगळीक इस्रायलची केली आणि इस्रायलनी ठरवल्याप्रमाणे इराणवरती हल्ले सुरू केले तर हे जवळजवळ निश्चित आहे की इराणच्या तीन जागा ज्या पर्शियन आखातामध्ये आहेत, म्हणजे एक म्हणजे त्यांचं बुशहर नावाची जागा, तिथे तेलाच्या रिफायनरी आहेत, त्यांचं बंदर अब्बास, तिथे फार मोठं तेलाचं तेलाचा व्यापार होतो, पर्शियन आखाताच्या मुखाशीच बंदर अब्बास आहे, आणि खर्ग बेट जे बुशहरच्याच थोडं पुढे आहे तिथे सुद्धा खूप जास्ती प्रमाणामध्ये तेलाचं शुद्धीकरण होत असतं. या तीन ठिकाणी जर इस्रायलने हल्ले केले तर त्याचे दोन परिणाम होतील. एक म्हणजे तिथे इराणच्या अर्थव्यवस्थेचा कणाच मोडेल, कारण तिथनं जर तेल iran बाहेर पाठवू शकलं नाही तर खातील काय? कारण इराणकडे एक्सपोर्ट करायला पिस्ते, बदाम आणि तेल एवढ्याच गोष्टी आहेत, आणि गालीचे. आताच्या युगात गालीचे कोणी त्यांचे घेत नाही. पिस्ते आणि बदाम खाण्याची काही आपल्याला माणसाला एवढी गरज नसते, तेलाची मात्र गरज असते. परंतु तेल जर त्यांचा एक्सपोर्ट थांबला तर त्यांना तर त्रास होईलच, कारण त्यांचे इन्कमच थांबेल, पण आपल्यासारख्या देशांना सुद्धा त्रास होईल, कारण आपल्याकडे जे तेल येतं त्या तेलाचा मार्ग खुंटेल. बरं, तेल नसलं तर आपल्या इथे काय परिस्थिती होईल मी आपल्याला वेगळं सांगायला नको. तेलाचे भाव दहा डॉलरनी जरी वाढले तरी आपल्याला त्याच्या जवळजवळ कित्येक अब्ज डॉलरचा खर्च सरकारला करायला लागतो, कारण त्या वाढलेल्या भावात तेल विकायचं तर या तर आपल्या पेट्रोल प्रजेला जे पेट्रोलचे पैसे द्यायला लागतात ते ते वाढलेले पैसे त्या प्र प्रजेने द्यावे, त्यांनी प्रजेत असंतोष माजतो. नाहीतर सरकारने आपल्याकडनं सबसिडी देऊन आपल्याला तेल द्यावं. सबसिडी दिली की सरकारचं इन्कम कमी होतं, सरकारचं इन्कम कमी झालं की सरकारचा जो चालू खात्यातली तूट असते ज्याला करंट अकाउंट डेफिसिट म्हणतात ती वाढते. ती वाढली की सरकार नोटा छापतं किंवा सरकार कर्ज काढतं किंवा सरकार कर वाढवतं. या तिन्ही गोष्टींनी महागाई वाढते आणि कर वाढवले की लोक असंतोष होतात. म्हणजे काय आहे की तेलाच्या किमतीमध्ये दहा दहा डॉलरनी वाढ झाली. आत्ताच तेलाच्या किमतीमध्ये तीन ते चार टक्क्यांनी वाढ झालेलीच आहे ऑलरेडी. परंतु अशीच परिस्थिती जर पश्चिम आशियामध्ये राहिली तर ही किंमत अधिकाधिक वाढू शकेल. आणि ही वाढलेली किंमत देताना प्रत्येक सरकारला, म्हणजे भारत सरकारच नुसतं नाही, चीनला सुद्धा हा धोका आहे. सगळे सरकार जे तेल आयात करतात त्या सगळ्या सरकारना हा प्रचंड मोठा धोका आहे की त्यांची अर्थव्यवस्था प्रॉब्लेममध्ये येईल. पण कशी गंमत असते, भारताची अर्थव्यवस्था सध्या जगातल्या सगळ्या आर्थिक व्यवस्थेपैकी जास्त सुदृढ मानली जाते. आपल्याकडे जवळजवळ सातशे अब्ज डॉलर्सचं परकीय चलनाची गंगाजळी आहे. आपल्याकडे आपला जो वाढीचा वेग आहे तो जवळजवळ सात ते नऊ टक्क्याच्या दरम्यान आहे, जो जगातला सर्वात जास्ती वाढीचा वेग आहे असं I am F आणि वर्ल्ड बँकेने सांगितलेलं आहे. आणि एकूण आत्ताच्या काळात हिंदुस्थानची आर्थिक घोडदौड अतिशय वेगाने चालू आहे. ही सर्व गोष्ट खरी आहे. पण वर सांगितलेल्या दोन गोष्टी जर झाल्या की लाल समुद्राचंही ट्रॅफिक जर थांबला आणि पर्शियन आखातातला ट्रॅफिक जर थांबला तर आपली पंचायत होते, कारण तेल महाग होतं. तेल महाग का होतं? कारण एक म्हणजे ते हल्ले वगैरे जेव्हा होतात तेलाच्या इन्शुरन्सची किंमत वाढते, आणि जर थांबलंच तेल येणं तर साठा किती साठा एखादा देश करून ठेवेल. आपला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तेल हे आपल्याला आयात करायला लागतं. मग फक्त व्हेनेझुएलावरनं जे येणारं तेल आहे, जे येताना आफ्रिकेला वळसा घालून केप ऑफ गुड होप करणं येऊ शकेल, तेच फक्त आपल्याकडे सहजी येऊ शकेल. आपल्यापेक्षा गाळात आपला शेजारी देश pakistan जाईल, कारण pakistan ची तेलाची बरीचशी भूक ही pakistan पर्शियन आखातातनं येणाऱ्या तेलावरती भागवतं, आणि बरीचशी जी अन इलिगल भूक आहे ती सगळं iran मधनं ब्लॅक तेल सीमेवरनं ते खुश्कीच्या मार्गाने आयात करतात, पण तो ब्लॅकचा धंदा आहे सगळा. iran वरती हल्ले झाले की तो ब्लॅकचा धंदा कोसळतो. आणि pakistan मध्ये आजच परिस्थिती अशी आहे की महागाई इतकी हाताबाहेर गेली आहे. आत्ताच्या या घडीला इस्लामाबाद आणि लाहोर या दोन्ही ठिकाणी imran khanचा जो पक्ष आहे P T I, Pakistan Tehreek Insaf, हा imran khanचा पक्ष आहे. तेहरीके तालिबान पाकिस्तानी दहशतवादीच लोक आहेत, पण ते imran khanला सपोर्ट करतात कारण ते सगळे पठाण लोक आहेत. तर या लोकांनी pakistan च्या रस्त्यांवरती अक्षरशः थैमान घातलेलं आहे. ते पोलिसांना पळवून लावतायत. त्यांचा एक जो मंत्री आहे गंदा सिंग, गंदा गंदा पीर का असं काहीतरी विचित्र नाव आहे त्याचं, आणि तो खैबर पख्तूनख्वाचा पी टी आयचा मुख्यमंत्री आहे. त्यांनी भाषणच केलेलं आहे की जर सरकारने आमच्यावर एक गोळी मोकली तर आम्ही त्यांना दहा गोळ्यांनी उत्तर देऊ, सरकारने एक अश्रुधुराचं नळकांड फोडलं तर आम्ही दहा नळकांडी फोडू. हा म्हणजे ओपन रिबेलियन, म्हणजे गृहयुद्धाची ही वॉर्निंगच आहे. आणि त्याच्याकरता, त्याच्याकडनं वाचण्याकरता म्हणून सरकारने प्रचंड प्रमाणावर पोलीस आणि फौजफाटा म्हणजे सैन्य या दोघांनाही इस्लामाबाद आणि लाहोर या दोन मुख्य शहरांमध्ये सगळ्या रस्त्यांवर तैनात केलंय. सगळ्या रस्त्यांवरती कंटेनर टाकून ठेवले. pakistan त कंटेनर, भारतात कसं असतं की कंटेनर बंदरामध्ये येतं आणि तिथनं माल मालाची चढ उतार कंटेनरनी होते. pakistan मध्ये कंटेनरला एकच काम आहे की रस्त्यावर कंटेनर ठेवायचे, म्हणजे लोक तिथनं जाऊ शकत नाही, म्हणजे रस्ते ब्लॉक करायला ते कंटेनर वापरतायत. आणि सध्या तिथे गृहयुद्धासारखी स्थिती आहे, कारण <clears throat> पंधरा आणि सोळा तारखेला pakistan मध्ये S C O Shanghai cooperation council म्हणजे शांघाय सहकार परिषद हा जो देश अनेक देशांचा एक गट आहे त्यांची मुख्य परिषद होणार आहे, त्यांची मुख्य कॉन्फरन्स होणार आहे. <coughs> यावर्षी pakistan त्याचा चेअरमन आहे, दरवर्षी चेअरमन बदलतो, तर pakistan चेअरमन आहे. भारताने जसं जी ट्वेंटीचं इतकं उत्तम काम केलं, इतकं उत्तम संमेलन आपण गेल्या वर्षी भरवलं, ते पाहून pakistan ला लगेच <coughs> कॉम्पिटिशन तर करायचीच असते भारताची, तर त्या कॉम्पिटिशनमध्ये pakistan नी स्वतः असं संमेलन भरवायचं ठरवलं. त्यांच्या दुर्दैवाने सध्या तिथे इतके दंगे चाललेत की संमेलनाला लोक तरी येतील की नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी तर जाणारच नाहीयेत. त्यांनी एस जयशंकरना सांगितले की तुम्ही या संमेलनाला हाजरी लावा. जयशंकरनी कालच विधान केलंय की मी या संमेलनाला गेलो तरी मी द्विपक्षीय चर्चेला जाणार नाहीये, म्हणजे मी pakistan शी बोलणी करणार नाही, कारण pakistan दहशतवादाचा अवलंब करतोय. आजच दोन दहशतवादी कुपवाडा सेक्टरमध्ये आपण आपल्या सैन्य दलांनी ठोकून काढलेले आहेत. हा प्रकार pakistan करतोय, यांच्याशी आम्हाला काही चर्चा करायची नाही. आम्ही शांघाय कॉपरेशन काउन्सिलचे सदस्य आहोत आणि आम्ही एक चांगले सदस्य आहोत, म्हणून फक्त कॉर्पोरेशन काउन्सिलच्या मीटिंगला मी जाणार आहे, द्विपक्षीय चर्चा होणार नाही. pakistan मध्ये ते नाचायला लागलीत की भारताशी द्विपक्षीय चर्चा झाली म्हणजे भारताशी डायरेक्ट ट्रेड सुरू झाला की त्यांचे टोमॅटो आणि आलू आणि पालक जे भारतातनंच त्यांच्याकडे जातं खायला, ते मार्गे दुबई जाऊन त्याची किंमत दुपटीहून जास्त होते, तशी होणार नाही. म्हणून त्यांची फार इच्छा आहे की भारताशी व्यापार पुन्हा सुरू करावा. हा व्यापार बंद imran khan नीच केला होता की भारताने जेव्हा तीनशे सत्तर कलम काढून टाकलं तेव्हा त्यांनी हा व्यापार बंद केला. हा व्यापार बंद केल्याचा परिणाम झाला उलटा की pakistan ला त्रास झाला, भारताला ढिंब फरक पडला नाही, आम्हाला काही त्याची चिंताच नाहीये. तर आता त्यांना तो सुरू करायचा आहे म्हणून ते भारताच्या मिनतवाऱ्या करतायत. पण जयशंकर यांनी स्पष्ट सांगितलं की तो देश त्याची दहशतवादाची कास सोडत नाही तोपर्यंत त्यांच्याशी चर्चा शून्य. इथे फारुख अब्दुल्ला काही रडोत, महबूबा मुफ्ती काही रडो की त्यांच्याशी चर्चा करा चर्चा करा, अरे त्यांना आधी सांगा बरं, हे pakistan ला सांगत नाही तो की तुम्ही दहशतवादी हल्ले थांबवा, हे आपल्याच सरकारला उपदेश देतात. दुटप्पी वागणूक आहे सगळी. परंतु जयशंकरनी स्पष्टच केलेलं आहे की ते याला गेले तरी द्विपक्षीय चर्चेला जातील. हे सुद्धा बहुतेक अमेरिकेने सांगितलेलं आहे भारताला की pakistan ला थोडं सांभाळून घ्या, कारण अमेरिकेला pakistan चा वापर iran च्या विरुद्ध करायचा आहे. लक्षात ठेवा, हा खेळ खूप मोठा आहे. इस्रायल iran चं भांडण जे आहे त्या भांडणाचा वापर करून अमेरिकेला iran नेस्तनाबूत करायचा आहे. अमेरिकेने इराकची जशी वाट लावली तशी त्यांना iran ची वाट लावायची आहे आणि ती करताना त्यांचा छुपा मित्र आहे pakistan, जो iran च्या पूर्वेला आहे आणि iran ची त्यांची बॉर्डर लागलेली आहे. pakistan ला एफ सिक्स्टीन जे विमानं दिली आहेत ना, लढाऊ विमानं, ती गंजायला लागली होती. ती दुरुस्त करायला गेल्या वर्षी अमेरिकेने पंचेचाळीस कोटी डॉलर दिले. ते कशाला दिले? ती दुरुस्त करा आणि सांगू तेव्हा iran वर बॉम्ब हल्ले करा. त्याची प्रॅक्टिस त्यांनी तीन महिन्यापूर्वी iran वर बॉम्ब हल्ले करून केलेलीच आहे. iran ला सध्या जगात कोणीही मित्र नाहीये, म्हणून खामेनेईंची सारखी कोशिश चालली आहे की मी सगळ्या मुसलमानांना एकत्र करतोय, कारण सगळे मुसलमान एकत्र झाले तर आपण एक मोठी शक्ती बनून इस्रायलला गाडून टाकू. इतके दिवस का एकत्र होत नव्हते? कारण iran शिया आहे. शियांचे जे दोस्त आहेत ते फक्त दोनच त्यांचे आहेत, हौती आणि हिजबुल्ला.
हमासशी त्यांनी दोस्ती दाखवली खरी, पण कोणाचाही इराणवर विश्वास नाही, कारण ते काहीही बोलतात आणि काहीही करतात. अशी परिस्थिती सध्या असल्यामुळे इस्रायलचा जेव्हा भयानक हल्ला इराणवरती होईल, आज उद्या तो होणार हे जवळजवळ नक्कीच आहे, कारण इस्रायलला सुद्धा हल्ला न करून चालणार नाहीये. त्यावेळेला युद्धाची जर आणखीन झळ वाढली, युद्धाची व्याप्ती वाढली, तर विश्वयुद्ध सदृश परिस्थिती निर्माण होईल. यालाच घाबरून भारतातले स्टॉक एक्सचेंजेस पडायला लागलेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये पाहिलं असेल आपण, दोन टक्के स्टॉक एक्सचेंजच्या किमती कमी झाल्या आहेत. माझा तर असा सल्ला आहे आपल्या सगळ्या गुंतवणूकदारांना की शक्य असलं तर आपले शेअर आत्ता विकून प्रॉफिट काढून घ्या. पुन्हा जेव्हा स्टॅबिलिटी येईल, पुन्हा जेव्हा या युद्धाचे ढग विरतील, तेव्हा मार्केट पुन्हा वर येईल, त्यावेळेला तुम्हाला आपले शेअर पुन्हा घेता येतील, असा माझा एक सल्ला आहे. आणि जमेल तसं थोडंसं सोनं विकत घ्या, कारण जिथेही व्होलॅटिलिटी येते, जिथेही अस्वस्थता असते, त्या सगळ्या ठिकाणी सोन्यासारखं ट्रेडिंग करायला दुसरं माध्यम नसतं. त्याप्रमाणे हे शेअर मार्केट असं खाली चाललंय, जर खरोखर युद्ध झालं तर मात्र हे मार्केट अधिक वेगाने खाली जाईल आणि त्यावेळेला आपल्या सगळ्यांना एक प्रकारची पंचायत येईल. तर आपण काय करायचं, शेअर विकायचे हे तर मी वयस्कर लोकांकरता सांगितलं, पण तरुणांनी आत्ता काय करायचं? राजकीय कार्यकर्ते म्हणून लोकांच्या कुठल्या तरी नेत्याच्या मागे धावत सुटायचं आणि त्यांनी दिलेली बिर्याणी खायची, यांनी तुमचं भविष्य नीट होणार नाही. तुम्ही शक्य तितक्या लवकर उत्तमोत्तम स्वतःमध्ये काहीतरी स्किल बाणवा, कौशल्य बाणवा, जेवढं करून की कठीण परिस्थितीत तुम्हाला काहीतरी चांगलं काम करून आपल्या परिवाराला, त्याच्या परिवाराचं पोट भरता येईल. कारण लक्षात ठेवा, या प्रकारची महागाई जर वाढली तर सरकार तुम्हाला सारखे फुकट जेवण देत राहील याच्यावरती विश्वास ठेवू नका, कारण सरकार कुठनं देणार? त्यावेळेला तुम्हाला मेहनत करायला लागेल, तुम्हाला प्रशिक्षण घ्यायला लागेल. सुदैवाने सरकारने खूप योजना जाहीर केल्या आहेत, महाराष्ट्र सरकारनेच परवा योजना जाहीर केली आहे
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
की ज्यांना प्रशिक्षण घ्यायचंय, कुठल्याही तऱ्हेचं टेक्निकल प्रशिक्षण वगैरे, अशा युवकांकरता मला वाटतं दहा हजार रुपये प्रति महिना शिष्यवृत्तीसुद्धा सरकारने जाहीर केली. युवकांनो, ताबडतोब या संधीचा फायदा घ्या आणि कुठलं तरी चांगलं कौशल्य विकसित करा. कोणाला वेल्डिंग करायला येईल, कोणाला सायकल दुरुस्त करायला येईल, कोणाला स्कूटर दुरुस्त करायला येईल, कोणाला तऱ्हेतऱ्हेच्या एअर कंडिशनर दुरुस्ती, खूप सर्व्हिसेस पाहिजेत हो. त्या सगळ्यांकरता जे प्रशिक्षण लागतं ते सरकार जर आपल्याला देऊ करतंय तर ही संधी सोडू नका. ही संधी सोडून करंटेपणाने राजकीय पक्षांच्या मागे धावणं यांनी हातात काहीही लागणार नाही, हे मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे. युद्धजन्य परिस्थिती जर पश्चिम आशियात वाढली तर आपल्याकडे जर काही एक कौशल्य असलं तर त्या कौशल्याने आपण आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांचं पोट भरू शकू. आरक्षणाने सगळ्या सोयऱ्यांचं पोट भरणार नाहीये. सरकारमध्ये मुळात नोकऱ्या तितक्या कमी आहेत की आरक्षित करून सुद्धा मिळणार काय? लक्षात ठेवा, स्वतःची शक्ती वाढवा, स्वतःचं कौशल्य वाढवा आणि जास्तीत जास्त तुम्ही स्वतःला स्वावलंबी करा. सरकारवर अवलंबून राहून कोणाचंही भलं झालेलं नाही. माझ्या या आधीच्या पश्चिम आशियावरच्या दोन्ही व्हिडिओजवरती आपले आपलं खूप सहकार्य लाभलं. दोन्ही व्हिडिओ तीस तीस हजाराच्या पुढे त्याचे व्ह्यूज गेलेले आहेत. एका व्हिडिओचे तर व्ह्यूज आता चाळीस हजाराच्या पुढे गेलेले आहेत. आपल्याला त्याबद्दल खूप धन्यवाद. तसेच खूप कमेंट्ससुद्धा आल्या, त्यातल्या काही निवडक कमेंट्स इथे मला वाचून दाखवायच्या आहेत. पहिली कमेंट मी वाचून दाखवतोय ती अशी, माधव वळसे लिहितात, अपेक्षा ठेवूया की iran स्वतःच्या मर्यादा ओळखेल आणि स्वतःच्या देशाच्या हितासाठी शांत राहील. चीन सारखा देश अशा परिस्थितीत iran ला अडकव भडकवण्याचाच प्रयत्न करत आहे असं वाटतं. भारताचा नवीन कॉरिडॉर होऊ नये यासाठी चीन सतत उद्योग करत राहता राहणार हे नक्कीच आहे. वळसेजी, आपण अगदी बरोबर सांगितलेलं आहे. iran जे आहे ते स्वतःच्या मर्यादा ओळखल्या असत्या तर त्यांनी आत्तापर्यंत हल्लाच केला नसता, परंतु त्यांनी इतकं लोकांना द्वेषमूलक वाक्य करून आणि वचनं करून जागृत करून ठेवलंय की iran ची जनताच यावेळेला राज्यकर्त्यांना म्हणत होती नुसती बडबड करता, काहीतरी करून दाखवा, म्हणून त्यांनी ते बॅलिस्टिक मिसाईल मारून दाखवली. पण आता सगळे नेते भूमिगत झालेले आहेत, कारण त्यांना भीती आहे की इस्रायल कधी हल्ला करतो आणि आपली कधी वाट लावतो हे त्यांना सुद्धा कळत नाहीये. तेव्हा परिस्थिती कठीण होण्यास iran चा हा जो विचित्र वागणूक आहे, अत्यंत हेकट वागणूक आहे, ती देखील कारणीक आहे कारणीभूत आहे. तसं पाहिलं तर iran चा आणि पॅलेस्टिनी लोकांचा काहीही संबंध नाही. उगाच बादरायण संबंध जोडून हा प्रकार त्यांनी चालवला आहे. आणि शिया सुन्नी मतभेदामुळे Saudi Arabia, Qatar, Bahrain, Jordan हे देश अजिबात iran च्या पाठीराखी नाही आहेत आणि त्यांची इच्छा iran चं नाक कापलं जावं अशीच आहे. त्या दृष्टीने ते देश भारताशी सुद्धा बोलणी करत आहेत. काय होईल ते भविष्यात आपल्याला आता बघायलाच लागेल. सुभाष दामल्यांनी एक फार इंटरेस्टिंग पॉईंट काढला आहे की विद्वानांना सांगा इतके स्फोट होत आहेत, दारुगोळा वापरत आहेत, काहीतरी करा, नाहीतर याचे फट नाहीतर आम्ही थोडेसे फटाके उडवले की हायतोबा करता. माझा माझी अशी खात्री आहे की सुभाष दामले हे जे आपले पर्यावरणवादी ग्रीनवाले जे लोक असतात, जे भारतात दिवाळी आली की लगेच आरडाओरडा करायचा, ख्रिसमसमध्ये फटाके उडवले तर त्यांना काही वाटत नाही, असा दुटप्पी वागणूक आहे. आता आपण जेवढे फटाके दहा वर्षात उडवले नसतील तेवढे मध्यपूर्वेत किंवा पश्चिम आशियातल्या लढाईमध्ये दहा दिवसात उडवलेले गेलेले आहेत.
तेव्हा आता कोणी बोलत नाहीये की तुमच्या फटाके उडवण्याने पर्यावरणाचा नाश होतोय. पर्यावरणाचा नाश दोन्ही बाजूला होतो, परंतु ही दुटप्पी वागणूक त्यांची आहे ती याच्यात उघडी पाडण्यात आलेली आहे. किरण रेगे लिहितात, खूप सुंदर माहिती सांगितली, धन्यवाद किरणजी. तसेच चीन व तैवानचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला, धन्यवाद. माझ्या या पर मला या पार्श्वभूमीवर एक विचारावंसं वाटतं, ते म्हणजे युनायटेड नेशन्स याच्यात काहीच हस्तक्षेप कसे करत नाही, त्यांचे कार्य काय आहे ते कृपया याबद्दल प्रकाश टाका. युनायटेड नेशन्सने हस्तक्षेप करायचा प्रयत्न केला, पण इस्रायलने त्याला वाटण्याच्या अक्षता दाखवल्या आहेत, कारण युनायटेड स्टेट्स सध्या अतिशय दुटप्पीपणे वागत आहे, अतिशय मानभावीपणे वागत आहे. इस्रायलला उपदेश करायचे, इराणनी मिसाईल टाकलं त्याचा साधा निषेध करायचा नाही, याचा निषेध इस्रायलनी केला आणि त्यांनी सांगितले की U N secretary general जे आहेत त्यांना आपल्या आमच्या देशामध्ये आम्ही येऊ देणार नाही. अँटोनियो गुटेरेस हे जे अर्जेंटिनियन नागरिक यू एनचे सध्या सेक्रेटरी जनरल आहेत, त्यांना त्यांनी धमकी दिली की इस्रायलच्या भूमीवर पाय ठेवून देणार नाही, अगोदर तुम्ही इराणचा निषेध करा की त्यांनी एवढे मिसाईल्स इस्रायलवर विनाकारण डागलेले आहेत. तेव्हा ही टसल you एनशी इस्रायलची चालूच आहे. यू एनवर आता शक्तीच राहिलेली नाही. यू एनकडे कुठली शक्ती आहे? सगळे देश मनाला येईल तसं वागतात, यू एनला काही करता येत नाही. यू एनची सगळी घटनाच पुन्हा लिहिण्याची गरज आहे आणि त्यांना शक्ती देण्याची गरज आहे. असो. विनायक लिहितात, pakistan ला crude oil मिळालं अशी डॉन न्यूजपेपरमध्ये अफवा होती. pakistan मध्ये काय आहे की एखादा अत्यंत गरीब मनुष्य असला तर त्याला स्वप्नरंजन दिलं तर काही दिवस तरी त्याला बरं वाटतं. त्याला सांगितलं या ईदला तुला पोटभर बकऱ्याचं मांस खायला मिळेल, तो आज तरी खुश होतो. ईद येते आणि जाते, त्याला बकऱ्याचं मांस मिळत नाही, त्याला महागाईच मिळते. परंतु मनुष्य स्वभाव असा आहे की जरा काही चांगली बातमी ऐकायला मिळाली तर त्याच्यावर धडक विश्वास ठेवायचा. ही जी बातमी होती ना की इस्रायलचे सगळे विमानतळ उद्ध्वस्त झाले वगैरे, ही तशातली बातमी आहे. कुठेही असे सिद्ध झालेले पुरावे आले नाही आहेत की इस्रायलची विमानं क्षतिग्रस्त झाली आहेत. परंतु इराणला वाटलं की आपले बॉम्ब, आपण दोनशे बॉम्ब टाकले, दोनशे मिसाईल टाकले, त्यातले दोन टक्के जरी जमिनीवर पडली असती तरी त्यांनी इस्रायलचं खूप नुकसान झालंय आणि म्हणून इस्रायल आपल्यावर हल्ला करत नाही. ते अशा आपल्या गैरसमजात राहे राहावेत हीच इस्रायलची इच्छा आहे. म्हणून इस्रायलने आणखीन काही व्हिडिओ प्रस्तुत केले यूट्यूब आणि याच्यावरती की आमचे खूप विमानांचं नुकसान झाले. प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही आहे. इस्रायल जरा संधीच्या शोधात आहे. जितकी इज इराणमध्ये परिस्थिती बिकट होत जाईल तितकी ती संधी घेण्याचा इस्रायल प्रयत्न करेल आणि एकाच हल्ल्यात कदाचित इस्रायलची शक्ती एवढी वाढलेली असेल की इराणची जी विचित्र धर्मनिष्ठ राज राज्यव्यवस्था आहे ती कोसळून लोक आपल्याच हातात सत्ता घेतील. बघूया काय होतं ते. परंतु आत्ता तरी विश्वयुद्ध होईल असं वाटत नाही. उद्या परवा जर इराणवरती इराणनी जर त्या इस्रायलच्या हल्ल्याची झळ सोसली आणि त्यांनी प्रतिहल्ला केला तर मात्र युद्ध हाताबाहेर जाईल. बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आपल्या लाईक्स आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ द्या. आपल्या ज्या कमेंट्स येतात त्यांनी आम्हाला हुरूप येतो नवीन नवीन व्हिडिओ करण्याला. आपल्याला कुठली माहिती पाहिजे ती पण आम्हाला सांगता येते. तेव्हा आपल्या कमेंटचं स्वागत आहे. व्हिडिओ बघत त्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.